मित्रो, समाधान शोधत, उत्तरं शोधत वाटचाल करायची असते. प्रकाशावर लक्ष केंद्रित केले की वाट सुखकर होते. अंधारावरच लक्ष केंद्रित केल्यानंतर माणूस गोंधळून जातो. तर बऱ्याचदा आपण असे एक विचार मांडत असतो की वाचन कमी झालं, वाचन संस्कृती लयाला चालली, आता कोणी वाचत नाही, मग वाचनाची गोडी लावण्याची गरज आहे, असं बोलत राहतो. पण वाचनाची गोडी लावण्यासाठी काय करायला पाहिजे, कोणत्या उक्ती करायला पाहिजे आणि कोणत्या कृती करायला पाहिजे, हे यावर आपण फोकस केलं पाहिजे आणि तो प्रत्येकाने तो थोडं थोडं केलं पाहिजे आपल्या क्षमतेनुसार, कौशल्यानुसार, शहाणपणानुसार. तर त्याच्यातून वाचन संस्कृती विकसित व्हायला, वाचनाची गोडी लागायला मदत होते. आजचा विषय मी जो मांडणार आहे तो विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाचा जसा बी ए मराठी विषयाला उपयुक्त ठरणार आहे, तसा या इतर अनेक विषयासाठी सुद्धा हा हा विषय उपयुक्त ठरणार आहे. आणि वाचन हे प्रत्येकाची एक बौद्धिक आणि मानसिक आत्मिक गरज सुद्धा आहे, त्यासाठी सुद्धा हा विषय उपयुक्त आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ मन लावून ऐकायला पाहिजेत, नक्की तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. तर मित्रो, वाचनाची सवय लावण्यासाठी, कोणती सवय लागण्यासाठी हळूहळू हळूहळू हळू ती सवय लागत असते. वाईट सवय असेल, चांगली सवय असेल, सवय लागायला थोडा वेळ लागतो. पण वाईट सवयीचे वाईट परिणाम होतात, चांगल्या सवयीचे चांगले परिणाम होतात. चांगली सवय थोडीशी सुरुवातीला ती अवघड वाटायला लागते, पण त्याचे परिणाम चांगले असतात. वाईट सवय सोपी वाटते, पण त्याचे परिणाम अवघड असतात. त्यामुळे आपल्याला चांगल्या सवयी लावून घेणं हे वाईट सवयीपासून दूर ठेवण्याचा उत्तम मार्ग म्हणून देखील आपण या सवयीकडे पाहिलं पाहिजे. तर वाचनाची सवय ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर पहिल्यांदा ग्रंथ वाचन, वाचन म्हणजे की आपण ग्रंथ वाचन हा विषय घेतो. ग्रंथ हा मित्र आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं असतात. मग बौद्धिकता वाढवणारे, वैचारिक प्रगल्भता वाढवणारे विचार असतात. त्याच्यामध्ये आपलं भविष्य समृद्ध करणारे घटना, प्रसंग, व्यक्ती असतात. आणि एक आपल्याला एका वेगळ्या विश्वामध्ये नेण्याचं काम हे ग्रंथ करतात. त्यामुळे वर्तमान काळाचा जाच थोडा कमी व्हायला देखील मदत होते आणि माणसाला जे काही वर्तमान त्रासदायक ठरतो तेव्हा देखील हे मित्र म्हणून काम करतात ग्रंथ. त्यामुळे हे ग्रंथाची सवय लावता येते यावर आपला विश्वास पाहिजे. ग्रंथ वाचण्याची सवय लावता येते, त्यासाठी तुम्ही कामाला लागा. काय असते, दिस जो दिखताय वो बिकताय म्हटल्यासारखं जे दिसते, जे समोर दिसते ते माणूस चाळते.
त्यामुळे आता कुटुंबापासून सुरुवात करूया. प्रत्येकाने आपल्या कुटुंबामध्ये वेगवेगळे ग्रंथ आपण वे घरामध्ये जर आणून ठेवले, जसं दिसलेली वस्तू काही जण खातात, तसं काही जण दिसलेलं थोडं थोडं वाचतात, बघतात, कवर वाचतात, पाठीमागं वाचतात, मध्ये चाळून बघतात, काही ना काही त्याच्या डोक्यात जात. आणि जेव्हा डोक्यामध्ये विचार जातो ना, त्याच्या कृती आणि युक्ती बदलतात. त्यामुळे थोडं थोडं का असे ना ते आपण वाचलं वाचायला अशा पद्धतीचा एक प्रयोग करता येईल. दुसरा प्रयोग काय करता येईल की त्या ग्रंथातलं अतिशय प्रेरणादायी घटना, प्रेरणादायी प्रसंग, प्रेरणादायी विचार, कविता असतील तर कवितेच्या चार ओळी असतील, हे असं थोडं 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 आपण त्याचं स्टिकर टाईप करून घेतलं आणि घरातल्या दाराला लावलं, काय अन्य ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी काही ठिकाणी जागा ठेवली. वाचन आपण साठी एक विशिष्ट जागा दिली पाहिजे. आपण धान्याला जागा देतो, डब्याला देतो, साड्याला देतो, अमुकला देतो, तमुकला देतो. तसं वाचनाला एक थोडीशी जागा दिली ना तर पुस्तकं तर वाच हे कपाटामध्ये जागा आहे, तर कपाटाच्या वर देखील काही वा चांगले चांगले विचार आपण जर लावून ठेवले त्या ग्रंथांमध्ये तर ते ग्रंथ वाचायला प्रेरणा मिळेल. अशा पद्धतीचे ते खाली लिहायचं ह्या ग्रंथातून, अरे खूप छान आहे, मग वा वाचण्यासाठी माणूस त्यासाठी प्रेरित होतो. जसं एखाद्या वस्तूची जाहिरात केल्यानंतर ती वस्तू घेतली जाते ना, तसं आपल्याला पुस्तकाची जाहिरात करावी लागेल. हे पुस्तक का वाचलं पाहिजे त्यासाठी तुम्हाला आधी वाचावं लागेल, की ज्यांनी वाचलंय त्याबद्दल काय अभिप्राय दिलाय ते तरी किमान लावावं लागेल. कारण काहीच न करता काहीच हाती पडत नसते. निराशा तेवढी हाती येते, मग उदासीनता जवळच राहते. हे सगळं दूर व्हायचं असेल तर आपल्या घरामध्ये आपण जसं ग्रंथाचं कपाट पाहिजे तर ग्रंथामध्ये काय आहे हे देखील आपण थोडं सांगितलं पाहिजे. त्याचबरोबर आपण नेहमी आपण जिथं बसतो तिथं एखादं पुस्तक, आता आता माझ्या टेबलवर नेहमी पुस्तक असतं. आपण ज्या कॉटवर झोपतो त्याच्या बाजूला एखादं पुस्तक असते माझ्या. म्हणजे जेव्हा जेव्हा वेळ मिळेल जिथं प्रत्येक ठिकाणी एखादं पुस्तक ठेवून द्यायचं, इथं एक, बाहेर एक, इथं असं कुठे पण पुस्तक ठेवायचं. जेव्हा जेव्हा हातात येईल ते वाचायचं राहिलं. पण आपल्याला कोणते पुस्तक वाचायचे राहिले त्याची पण यादी आपल्या स्वतःसाठी पण आपल्याला सवय लागली की दुसऱ्याला सवय लागते. लक्षात आलं? निर्व्यसनी माणूस इतरांना व्यसनी कसं बनवू शकेल? व्यसनीच माणूस व्यसनी बनते ना. तसं वाचण्याची सवय ही तुम्हाला इतरांना लावायची असेल तर तुम्हाला ती सवय लागली पाहिजे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा. काय असते माहिती आहे का, पिकाची पेरणी करावी लागते हो, तणाची पेरणी करायची गरज नसते. तसं चांगल्या सवयीच्या मुद्दामून प्रयत्न करावे लागतात आणि त्यासाठी अतिक परि परिश्रम घ्यावे लागतात. वाईट सवयी हे सहज लागतात.
आणखीन एक महत्त्वाचा मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला काय वाटतंय की मी मी वाचतो तेच पुस्तक इतरांनी वाचायला पाहिजे, असं काही नाही. तुम्ही त्याला विनोदाची आवड असेल तर त्याला विनोदी पुस्तक वाचू द्या. विनोदातूनही तो इकडे इतर पुस्तक वाचायला सुरुवात करू शकतो. स सहज सोपे हलके फुलके साहित्य इतरांना वाचू द्या. चार ओळी वाचू द्या. मोठे मोठ्या कविता, जर क्लिष्ट कविता ज्याचे डिक्शनऱ्या घेऊन बसाव्या लागतात, स समीक्षकाची मदत घ्यावी लागते, तेवढ्या कविता कशाला त्याच्या डोक्यावर लादता पुढच्या व्यक्तीच्या. तर त्याला हलका फुलकं साधे सुधे असे वाचू द्या अगोदर, मग त्याला हळूहळू त्याच्याकडे वळेल ना. नाही अवघडच वाचू द्या म्हणून अवघड कशाला कर करता तुम्ही अगोदर? सोप्याकडून अवघडाकडे तत्व आहे. लक्षात आलं? तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हा एक प्रयोग आपण करू शकतो. लक्षात दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आजची पिढी काय करते, व्हाय व्हाय क्लिअर झाल्याशिवाय काय पण करायचं नाही असं ठरवलेलं आहे तिने. तर का वाचायचं, मला काय फायदा मिळणार आहे? मल्ल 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 असं ह्या आता मला मला दे मला दे मला दे मला दे प्रसाद मागल्यासारखं सध्या मला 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 मला, हा हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात फेपाव फोपावत आहे. तर त्यासाठी त्याला वाचनाचं काय महत्त्व आहे बाबा हे आपल्याला पटवून देता आलं पाहिजे. आता वाचनामुळे माणूस फ्रेश राहतो, तणावमुक्त राहतो, आनंदी राहतो, विचार चांगले मांडतो, भाषा त्याची समृद्ध असते. प्रतिकूल परिस्थितीतही तो आपल्या ध्येयापासून ढळत नाही. वैचारिक त्याची निष्ठा चांगली राहते, ज्ञानवृद्धी होते, भाषा सुधारते, त्याची एकाग्रता विलक्षण वाढते. वाचनातून विलक्षण एकाग्रता वाढते, कल्पनाशक्तीला चालना मिळते आणि वेगवेगळ्या कल्पना तो लढून आपण पुढे पाऊल टाकतो. काही जण काय करतात, फक्त वाचतात, कृती शून्य, काहीच कृती करत नाही, फक्त वाचतो म्हणतात. काय करता? वाचतो. काय करता? वाचतो. अरे वाचल्यानंतर ते इतराला सांगितलं पाहिजे, त्यावर लिहिलं पाहिजे, हां, त्याच्यावर भाषण दिलं पाहिजे, व्हिडिओच्या माध्यमातून बोललं पाहिजे, त्याच्यावर लिहिलं पाहिजे, इतरांना याच्यात मी काय वाचलो ते सांगितलं पाहिजे. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बघा, तो वाचतो म्हणून एवढ्या पद्धतीने चांगलं बोलतो, आपणही वाचलं पाहिजे, ही प्रेरणा त्यांना मिळते. आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठं होण्यासाठी एक आत्मबळ वाढवण्याचं, एक वैचारिक दिशा देण्याचं होकायंत्राचं काम ग्रंथ करत असतात. आणि सृजनशीलता वाढण्याचा वाढण्यासाठी देखील या वाचनाची मदत होत असते.
त्यामुळं संवाद कौशल्य उत्तम करण्याचं काम, त्यासाठी शब्दसाठा लागतो ना. नाही तर काही जणाला शब्द सुचत नाही, हां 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 काय काहीतरी मला म्हणायचं आहे असं ते सतत चालते ना, ते शब्द सापडत नाही. त्याला म्हणायचं असते ते कळते, पण त्यासाठीचं काय शब्द उच्चारावे हे कळत नाही. तसंच लिहिताना सुद्धा ले भाषा सुधार, लेखन सुधारायचं असेल, लेखक म्हणून पुढे यायचं असेल किंवा आपल्या परीक्षेतही चांगले मार्क घ्यायचे असेल तर त्याच्यासाठी शब्दसाठा, वाक्यसाठा असावा लागतो. तो शब्दसाठा आणि वाक्यसाठा ग्रंथाच्या वाचनानं सातत्यानं वाढत जातो. आपल्या अंतर्मनापर्यंत ते वाक्य, ते शब्द जात राहतात. साठा, आणि जे साठवलं ते आठवतं. हा हे एक सायन्स आहे. त्यामुळे ही वाचनाचे शैक्षणिक प्रगतीसाठी, मेंदू सक्षम होण्यासाठी, कार्यक्षम होण्यासाठी याचा उपयोग होत असतो. आणि जेव्हा बोलण्यामध्ये जर अशी विविधता येते, नाही तर तेच ते बोलणं राहतं आयुष्यामध्ये माणसाचं. भाषणं काही जणांचे ऐकल्यानंतर तुम्हाला वाटतं की दहा वर्षापासून ऐकलो ते आजही तेच बोलते आणि तेच वही असते त्याच्यासमोर ते, आणि त्याच्यातून काही आउटपुट काही नसतं. आपल्या भाषणामध्ये काही जण तर फक्त समस्या सांगतात. समस्यावर लक्ष केंद्रित केल्यामुळे समस्या दूर होत नसतात, तर समस्येच्या उत्तरावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, प्रश्नाच्या उत्तरावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, अडचणीवर मार्ग सांगला पाहिजे. महामानवाने हे केलेलं आहे. तर आपल्याला ह्या वर विशेष लक्ष आपल्या व्याख्यानातून असलं पाहिजे, आपल्या लिखाणातूनही असलं पाहिजे. विदारक परिस्थिती आहे. हो, विदारक परिस्थिती दिसते ना, पावसाची विदारक परिस्थिती आहे. ही विदारक परिस्थिती का निर्माण झाली? या आता ह्या विदारक परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे? आता आलेलं संकट परत येण्यासाठी काय करायला पाहिजे? पाण्याच्या हे संकट परत येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो या विषयावर. आपण बोलत राहायला पाहिजे. आपल्याला जे काही उपाय सांगता येईल ते सांगत राहिले पाहिजे. कोणाच्या कधी लक्षात येतील आणि कधी काय कोण काम करेल आपल्याला सांगता येत नसतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या जर ह्या वाचनाची गोडी इतरांना लावायची असेल तर एक आपल्याला घरामध्ये एक वातावरण असतं. उदाहरण धार्मिक वातावरण, तुम्ही धार्मिकच पुस्तकं वाचा. शैक्षणिक वातावरण आहे, फक्त अभ्यासाचीच पुस्तकं वाचा. अभ्यासाची तर पुस्तक वाचलीच पाहिजे ना, तो अभ्यासक्रमाचा भाग आहे. पण चोवीस तास अभ्यास थोडंच अभ्यासक्रमाचे पुस्तकच थोडं वाचणार आहे. तर त्याच्या आवडीच्या क्षेत्रातलं एखादं पुस्तक त्याला वाचू दिलं पाहिजे. उदाहरण त्याला एखादा विनोद आवडतो तर त्याचं ते वाच, त्याच्या आवडीच्या क्षेत्रातलं वाचन झालं तर ते वाचनात मजा आहे ही अनुभूती त्याला येते आणि तिकडे पण वाचायला त्याला एक मदत होत असते. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला ती गरजेची काय आहे, गरजेच्या गोष्टी हे वाचणं पण लक्षात आपल्याला त्यांना शिकवावं लागते. हे गरजेचं आहे वाचणं, किती गरजेचं आहे हे समजून सांगता आलं पाहिजे. समजून घेता येणं आणि समजून सांगता येणं हे जीवन जगण्याचे दोन फार मोठे कौशल्य आहेत. तर हे गरजेच्या वस गरजेच्या बाबी त्याला समजून सांगता लक्षात येत नाहीत काही जणाला, काही जणाला काही गोष्टीचं महत्त्व लक्षात येत नाही. ते महत्त्व लक्षात आणून देण्याचं काम महत्त्वपूर्ण माणसाचं आहे ना. म्हणून गरजेच्या हे वाचन किती गरजेचं आहे हे देखील जेव्हा गरजेचं वाटते तेव्हा माणसं अंगावर पडून वाचतात. जर एखादी वस्तू अंगावर पडून घेतात बघा बाजारामध्ये, ते गरजेची वाटते तेव्हा. तसं गरजेची वस्तू वा वाटली एखादी ग्रंथ वाचणं हे गरज का आहे बघा. एखादी गरज निर्माण झाली की ग्रंथ वाचतात. बघा एखादी स्पर्धा ठेवल्या, एखाद्या पुस्तकावर स्पर्धा ठेवली तर ते पुस्तक शोधतात लोक. म्हणून आपण त्या पुस्तकावर वेगवेगळ्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा असेल म्हणा, काही ना काहीतरी त्या ग्रंथापर्यंत तो विद्यार्थी जाईल, तो माणूस जाईल, यासाठी वेगवेगळ्या अशा स्पर्धांचं, ग्रंथ वाचनाच्या स्पर्धांचं, मग ते त्याच्यावरच्या लेखी परीक्षा असतील किंवा तोंडी सांगणं, त्या मी या पुस्तकात काय वाचलो, तुम्ही हे पुस्तक का वाचावं, या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रयोग करता आले पाहिजे. आमच्या महाविद्यालयामध्ये प्राचार्य डॉक्टर दुर्गेश रवंदे सरांनी एक प्रयोग सुरू केलेला आहे. त्याचं सम समन्वयक म्हणून मी ते सगळं सांभाळतो. आमच्यासोबतही आपस्तम सर आणि जाकोरे सर आहेत. सांगण्याचा हेतू त्यामागचा एक आहे की ते मग एका प्राध्यापकाने एका पुस्तकावरचं वाचन चांगलं करून, चिंतन वाचन करून त्या ग्रंथाबद्दल बोलायचं आहे. त्या पुस्त ग्रंथ त्या काय उपक्रमाचं नाव आहे ग्रंथावर बोलू काय. त्यातून वा त्यातून चर्चा होते, वेगवेगळे प्रश्न विचारले जातात आणि वाचणारा माणूस ते मुळातून ते पुस्तक मला सगळ्यांसमोर सांगायचं आहे म्हणून तो वाचतो. त्यामुळे एक शैक्षणिक एक वाचन संस्कृती रुजायला, वाचन संस्कृती रुजवणं म्हणजेच एक मानवतावादी संस्कृती रुजवणं असते. लोकांना लोकांच्या मनामधले विकार दूर करण्यासाठी विचाराची पेरणी करायला पाहिजे. काही ठिकाणी विकाराचे केंद्र बनलेत, तिथं वादाशिवाय आणि भानगडीशिवाय दुसरं काही दिसत नाही. तर हे सगळं वा अनित्य वाद जर दूर करायचे असेल तर, नित्य संवाद व्हायचा असेल तर विचाराची पेरणी आपल्या आत व्हावं लागते. विकाराची पेरणी झाली तर वादाशिवाय दुसरं काय येणार आहे हातामध्ये. तर विचाराची पेरणी जर रोज होत असेल, विचाराचं विचाराच्या पेरणी करणं, विचाराची निर्मिती करणं, ज्ञानाची निर्मिती करणे महाविद्यालयाचं काम आहे ना. महाविद्यालयात ज्ञान निर्मिती होणार नाही तर शेतकरी धान्याची निर्मिती करतो.
तसं महाविद्यालय शाळांमधून ज्ञानाची निर्मिती झाली पाहिजे, वेगवेगळ्या समाजाच्या प्रश्नांची उत्तरं तिथं दिली पाहिजे, काही वैचारिक दिशा देणारे उपक्रम आपल्यातून राबवले पाहिजे. तर हा एक प्रयोग मी तुमच्यासाठी सांगितला, ते वाचन संस्कृती रुजवणारा प्रयोग आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा मी या निमित्तानं सांगितलेला सांगतो आहे. वाचनकट्टा नावाचा आमच्याकडे उपक्रम आहे. त्या वाचनकट्ट्याच्या माध्यमातून विद्यार्थी, आमच्या डिपार्टमेंटला वाचनकट्टा आहे. मी शंकरराव चव्हाण महाविद्यालयात येतो विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय म्हणून विभागाला सुरू केलेलं होतं, त्यात माझे मी ग्रंथ तिथे दिलेले होते, आता इथे आहे. आता आमच्याकडे सुद्धा तो प्रयोग आम्ही करतो आहोत. तर त्या निमित्तानं पोरं पुस्तक घेऊन जातात, ते वाचतात आणि वाचल्यानंतर ते पुस्तक परत करतात. आम्ही त्यांना सांगतो त्यात काय वाचलं ते तू सांग. आम्ही एक त्या नंबरवर एक वाचन विशेषांकही काढला होता या संदर्भानं, आणि म्हणजे अंक काढला होता, वार्षिक अंक, मला प्रभावित केलेल्या पुस्तकाच्या अनुषंगाने. तर हे सांगण्याचा उद्देश हा असा असा आहे की तुम्हाला असे काही विशिष्ट प्रयोग करावे लागते. हे वाचनकट्टाची सुरुवात महाविद्यालयामध्ये विश्वाधर देशमुख विभागात होते तेव्हापासून सुरुवात झालेली आहे, ते पुढं चालू आहे. म्हणजे जे जे कोणी करते त्यांचं नाव उल्लेख असलं पाहिजे, या अर्थानं मी ते बोललेलो आहे. म्हणजे डॉक्टर शंकर विभूते सरांनी विद्यार्थ्यांना या विषयावरचं लिखाण दिलेलं होतं की मला प्रभावित केलेल्या पुस्तकावर तुम्ही लिहावं, मला आवडलेलं पुस्तक, प्रभावित केलेलं पुस्तक लिहावं. त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी लिहिले. मग आमच्याही काही पुस्तकावर लिहिले पोरांनी, माझ्या यशाच्या राजमार्गावर लिहिलं, सरांच्या I S कादंबरीवर लिहिलं. पोरं लिहितात. लोक पोरांना विषय द्यायला पाहिजे, त्यांच्या डोक्याला काम दिलं पाहिजे. तर पोरं वाचत नाहीत असं नाही, वाचतात. आपल्याला त्यांना तशा पद्धतीने प्रेरित करता आलं पाहिजे. तुम्हाला वाचनाची सवय लावण्यासाठी एक विशिष्ट जागा उपलब्ध करून देता आली पाहिजे. घरात असो, एक महाविद्यालयामध्ये जागाच नसेल तर वाचतील कुठं बस. तर आपण सुद्धा एक विशिष्ट जागा आपली ठरवली पाहिजे. मग तिथं गेले की पुस्तकं दिसले आणि त्याच्या खुर्चीवर बसले आपण पुढं घेऊन वाचतो. तुमच्या टेबलावर जर दुसऱ्याच वस्तू असते तर ते खात पीत बसताल तुम्ही. मग हातामध्ये त्या टेबलावर जर पुस्तकं असतील तर ते पुस्तक वाचत बसाल. तुम्ही त्या ठिकाणी काय ठेवता ते हातात येतं, हातात येतं आले तर डोळ्यासमोर येतं, डोळ्यासमोर आलं वाचायला सुरुवात केलं माणूस तर ते विचार आत जात राहतात. तर त्यामुळं आपल्या टेबलावर काय ठेवायचं तर ग्रंथ ठेवले तर त्या बसल्यानंतर आपण ते वाचायला सुरुवात करतो. म्हणून एक विशिष्ट जागा ठेवून त्या ठिकाणी ग्रंथाचं आपण ठेवलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे तिथं त्या त्यासाठी. नाहीतर काय होते, शोधत बसले काही जण, वाचावं म्हणायलो पुस्तक कुठं ठेवलो की गड्या, मग ते पुस्तक शोधण्यामध्येच वेळ झाले, चायला सापडणार आले, आता काय करा, जाऊ द्या, मग बसला मोबाईल घेऊन, असं होते. त्यामुळं त्यासाठी अनेक ठिकाणी तुम्ही पुस्तकाच्या कपाटामध्ये पुस्तकं, टेबलावर पुस्तकं, असे पुस्तकं तुम्हाला ठेवता आले पाहिजे. आणि हे पुस्तक मला का वाचायचं आहे, हे पुस्तक मला वाचायचे, वाचण्या वाचण्या वाचन वाचनासाठी जे विशिष्ट जागा यासाठी देणं गरजेचं आहे. मित्र, आपण अन्नाला जागा दिलेली आहे, कपड्यांना जागा दिलेली आहे, अन्न, कपडे, अन्न, वस्त्र, ही विशिष्ट जागा घेऊन घर बांधलेलं आहे. जागा हे अन्न वस्त्र निवारा हीच एवढी गरज नाही आहे, हे तर हे मूलभूत गरज आहे. परंतु वाचन ही सुद्धा माणसाची बौद्धिक विकास करणारी गरज आहे, माणसाचा आत्मिक विकास करणारी गरज आहे, माणसाची भाषिक कौशल्य विकसित करणारी गरज आहे, माणसाच्या विचाराची सुधारणा करणारी गरज आहे. ही गरज ओळखून आपण त्या पुस्तकासाठी प्रत्येकाने एक विशिष्ट जागा त्यासाठी दिली झाली पाहिजे, पुस्तकं खरेदी केले पाहिजे. काय आणायला, वस्तू आणायला, बिस्किट आणालो, पुड्या आणालो, अमुक आणालो, तेच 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 वस्तू, यादी सगळी ते खा पोटाची यादी करण्या करत कराच, ते तर अत्यावश्यक गरज आहे, नाही म्हणत नाही मी. तर मेंदूच्या गरजेच्याही काही याद्या करून दर महिन्याला किमान चारशे पाचशेचे तर पुस्तके मी दर महिन्याला एक दोन हजार रुपयाचे पुस्तक विकत घेत असतो. ग्रंथालयात जसं जातो तसं ग्रंथाच्या पुस्तकालयाला जात असतो. तर सांगायचा हेतू आहे की पुस्तक आणि नेहमी एक पुस्तक हातात ठेवण्याची सवयसुद्धा वाचनची सवय लागायला मदत होते. आता काही माणसं तुम्ही बघत असाल तर आपण ज्याचं त्यांचा नामोल्लेख करणं यासाठी गरजेचं वाटलं मला की महाराष्ट्र राज्याचे पूर्व शिक्षक संचालक आणि आमच्या लक्षवेध फाउंडेशनचे उपाध्यक्ष माननीय गोविंद नांदेड साहेबांच्या हातामध्ये नेहमी एक पुस्तक असते. जेव्हा वेळ मिळेल ते पुस्तक वाचतात. त्यांनी पुस्तकं वाचून जशा छत्तीस जवळपास पदव्या मिळवलेल्या आहेत, तशाच स्वरूपामध्ये ते पुस्तक वाचून आजही रिटायर झाले तरी ते रिटायर वाटत नाहीत. त्यामुळे सातत्याने एक सकारात्मक विचाराचा ग्रंथ त्यांच्या हातात असते. त्यामुळे ही पुस्तकाची सवय ज्यांना आहे ते काही व्यक्तींचे नामोल्लेख आपण केलेच पाहिजे. लक्षवेध फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय एकनाथरावजी मोरे साहेब यांनाच वाचण्याची सवय. त्यांच्या घरी कधी तुम्ही जा, त्यांच्याकडे छान असं ग्रंथाचं फार भव्यदिव्य असं कपाट आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे एक पुस्तक असतं, ते नेहमी पुस्तक वाचतात, त्याचे अंडरलाईन करतात, ते संदर्भ लिहून ठेवतात, भाषणात त्याचा उपयोग करतात. असे तुम्हाला मी काही माणसांचं सांगतोय. डॉक्टर आंबेडकर ॲनिमेशनचे प्रमुख दीपक कदम साहेब सतत पुस्तकं वाचताना दिसतात तुम्हाला, आणि ते वाचलेलं इतर लोकांना सांगतानाही दिसतात. आणि दुसरे म्हणजे आमच्या लक्षात फाउंडेशनचेच शिवाजीराव कपाळे साहेब आहेत, त्यांना ग्रंथ संत साहित्याचे वाच आवड आहे, ते वाचतात आणि त्यातले संत विचार जे आवडले ते पुस्तक त्या वहीमध्ये लिहून ठेवतात. त्यांच्याकडे अशा दहा वह्या भरलेल्या आहेत एवढे, आणि इतक्या सुंदर अक्षरात ते लिहितात. एवढंच नव्हे तर त्यांच्या घरी त्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी एक बोर्ड केला आहे, त्या बोर्डावर एक रोज विचार संताचा लिहून ठेवतात. आणि मग ते घरातले बघत बघत आज काय लिहिलेत पप्पांनी, आज काय लिहिलेत बाबांनी, हं आज काय बायकोला वाटते आज काय लिहिलेत यांनी, काय आता त्यांना पद्धतीने त्यांच्या पद्धतीने ते बोलत असतील, ते वाचतात, ते नात नाती वाचतात, नातू वाचतात, आज काय लिहिलं त्यांना विचारतात आणि मग ते सगळं वाचतात, त्याचं मिनिंग काय म्हणतात पोरं. त्यातनं एक वैचारिकता वाढायला, घरामध्ये असे वातावरण निर्माण व्हायला चांगलं मदत होते. म्हणून ज्यांचं जे काही चांगलं आहे, मला जे जाणवलं ते मी तुम्हाला सांगतोय. काही माणसं सातत्यानं ग्रंथ भेट देतात, वाचा बाबा वाचा. का आम्ही मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवश्री कामाजी पवार साहेब सातत्यानं ग्रंथ भेट देताना दिसतात, ते पण वाचतात आणि ते वाचलेलं त्याचे संदर्भ काढून त्याच्याकडे पुस्तकं काय काय वाचले त्याच्यासाठी एक वह्या असतात, त्या वह्यामध्ये ते नोंद करून ठेवत असतात. तुम्हाला सांगतो, शेषराव मोरे सरांचं तुम्ही नाव ऐकलं असेल. शेषराव मोरे सरांच्या वाचनाची जी सवय आहे, त्यांना वाचण्याशिवाय करमतच नाही. फक्त ग्रंथाशिवाय ते जसं पाण्यातली मास माशी जसे मा मासोळी जशी पाण्याशिवाय राहत नाही, तसं सर वाचण्याशिवाय राहत नाहीत. शेषराव मोरे सरांचं एक वैशिष्ट्य, वाचतात आणि लिहितात आणि समाजासमोर ते ठेवतात पण. अशा अनेक व्यक्तींचे मी संदर्भ देऊ शकतो, पुन्हा कधीतरी मी देईल. आमचे प्राचार्य डॉक्टर दुर्गेश रवंदे सर त्याचे प्रशासन चालवत असतानाच एक पुस्तक असतं आणि ते वेळ मिळालं की थोडंसं पुस्तक असं चालतं, वाचतात, वेळ मिळाला की पुस्तक वाचतात. म्हणजे जे जे चांगलं करतात त्यांचे उल्लेख या अर्थानं झाले पाहिजे की चांगले माणसं समाजाचे होकायंत्र आहेत, म्हणून या अर्थानं मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. दुसरे एक महत्त्वाचा मुद्दा मी या निमित्तानं सांगतो आहे की पुस्तकं हातात ठेवण्यापर्यंत आपलं आलेलो होतो, जागाच्या संदर्भात आलेलो होतो आणि आता घरामध्ये पुस्तकाची जर घरातल्या किंवा बाहेरच्या व्यक्तीनं जर तुम्हाला काही त्यांना एक प्रोत्साहनपर काहीतरी देता आलं पाहिजे. हे पुस्तकावर लिहा, निबंध लिहा, बक्षीस देतो. तुम्ही त्याच्यावर भाषण करा, ब बक्षीस देतो. छोटे छोटे का बक्षीस असणं, त्यातले चांगले विचार सांगा, त्याच्यावर त्याच्याला शाबासकी, प्रेरणा, प्रोत्साहन देतो. त्याचबरोबरच वाचक मेळावे ठेवले पाहिजे. जे वाचणारी माणसं आहेत त्यांचा सन्मान झाला पाहिजे. म्हणून वाचक मेळाव्याच्या माध्यमातूनही वाचन संस्कृती लागा विकसित व्हायला, वाचनाची सवय लागायला, म्हणजे मग तिथे वाचणाऱ्या माणसाची मैत्री होते ना, मग ते एकमेकाला बोलतात, उद्या मी हे पुस्तक वाचालो, तू काय वाचालीस, तिने काय वाचाले, अशा पद्धतीची एक चर्चा व्हायला मदत होत असते. म्हणून वाचक मेळाव्याच्या माध्यमातून जी मैत्री होते त्या मैत्रीतून ग्रंथाशी मैत्री, माणसाच्या मैत्रीतून ग्रंथाची मैत्री, माणसाशी मैत्री झाली की म्हणजे त्याच्या कृती उक्तीशी मैत्री होत असते माणसाची. आणि त्या कृती उक्ती जर विधायक असेल तर आपण नायक होतो, मग आपला जीवनाचं कल्याण होते. त्याच्या कृती उक्ती जर खल खलनायक वृत्तीच्या असतील तर सत्यानाश होतो. मग त्यामुळं एखाद्या व्यक्तीच्या सहवासात जातो म्हणजे त्याच्या स्वभावाशी मैत्री होते, त्याच्या कृतीशी मैत्री होते, त्याच्या उक्तीशी मैत्री होते. त्यामुळे ते ग्रंथ ही कृती चांगली एक सवय आहे, त्या सवयीशी मैत्री होते. सन्मान योजनासुद्धा आपल्या माध्यम झाल्या पाहिजे अशा वाचकांच्या. वाचकांना का वाचावं, कसं वाचावं या संदर्भाचे चर्चासत्र, कार्यशाळाही चंही आयोजन करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रमामध्ये वाचनाला वाचनाच्या संदर्भानं काही एक अभ्यासक्रमामध्ये स्थान दिलं पाहिजे. मी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये वा मराठी भाषा आणि वाचन कौशल्य नावाचे पुस्तक ठेवलेले आहे अभ्यासक्रमाला, द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. याच्या मुक्त विद्यापीठाच्या अभ्यासक्रमातही वाचन कौशल्यावर आहे. बऱ्याच विषयामध्ये आता वाचन कौशल्य हे विकसित करण्यासाठी प्रयत्न होत आहे. त्याचं त्यामुळे मी म्हणतो की अभ्यासक्रमामध्ये सुद्धा याचा समावेश झाला पाहिजे की वाचन का करावं, कशाचं करावं, या कशाचं कशाचं वाचन करावं, हे सगळं या सांगता आलं पाहिजे आपल्याला. कोणते ग्रंथ वाचले पाहिजे, कोणते ग्रंथ वाचावेत, कोणते ग्रंथ आपल्याला काय देतात, या संदर्भातही विचारची मांडणी झाली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, कोणते ग्रंथ वाचावेत हे जर मला विचारलात तुम्ही तर मी तुम्हाला यादी देईल माझ्या चॅट बॉक्समध्ये यूट्यूबच्या, तुम्ही मॅ मेसेज करा, मी तुम्हाला ग्रंथाची नावं सांगेल. दुसरी महत्त्वाची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतोय की जसं मी घर घर तिथं ग्रंथालय बोललो, तसंच गाव तिथं ग्रंथालय, जसं शासनाने एक <clears throat> प्रयोग <clears throat> राबवलेला आहे पुस्तकांचं गाव म्हणून, तसा पुस्तकांचं गाव गावा गाव तिथं ग्रंथालय तर असेलच, परंतु तिथं काय पुस्तकाच्या गावामध्ये काय आहे की त्या ठिकाणी अनेकांच्या घरामध्ये कोणाच्या घरी कविता संग्रह, कोणाच्या तिथे कथासंग्रह, कोणाच्या तिकडे नाटकांचं, कोणाच्या दिवशी कादंबऱ्या, असे प्रत्येकानं एक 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 वाङ्मय प्रकार आणि वैचारिक काही ठिकाणी असे दिलेले आहेत. आणि त्या ठिकाणी खोली आहे, बसायला जागा आहे, तिथं जाऊन वाचक वाचतात. ते एक पुस्तकाचं गाव. तसं आपले पुस्तकाच्या गावाचा प्रयोग एकाच ठिकाणी करून शासन थांबलेलं आहे. शासनाला विनंती आहे की ह्या पुस्तकाचा गावाचा प्रयोग आपण हे वाढवायला पाहिजे. तसं या संदर्भानं आपण काही करावं. तर मित्र, वाचनाची सवय आपल्याला लागावी. आपल्यालाही काही या संदर्भात मला सांगायचं असेल, माझ्याशी बोलायचं असेल तर माझा मी नंबर देतो आहे nine seven six seven seven zero four six zero four. यावर तुम्ही मेसेज करून माझ्याशी बोलू शकता, वेळ घे घेऊ शकता किंवा मेसेज टाकू शकता. मला या विषयावर बोलायचे म्हणून नक्की मी तुमच्याशी बोलेल आणि आपण पुन्हा नव्या विषय घेऊन पुढच्या भागात भेटणार आहोत. तर विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापकांनी आणि इतरांनी हा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर इतरांना पाठवून सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि पुन्हा भेटूया नवा विषय घेऊन नव्या पद्धतीने. आणि पुढचा विषय अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. धन्यवाद.